शिरढोण येथे रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदतीसावी जयंती साजरी. बहुजनांच्या शिक्षणासाठी आयुष्यभर ज्ञानाचा यज्ञ मांडणारे थोर शिक्षण ऋषी, गरिबांच्या झोपडीपर्यंत शिक्षणाची ज्ञानगंगा पोहोचवणारे ज्ञानगंगेचे भगीरथ, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांना एकशे सदतीसाव्या जयंती रयत शिक्षण संस्थेचे रमजान शेठ बांदार विद्यालय, शिरढोण या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आज या कार्यक्रमाच्या मिरवणुकीचा शुभारंभ एस I टीचे मॅनेजिंग डायरेक्टर श्री अनिल बागणे साहेब उपस्थित होते. त्यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. शिरढोणच्या नूतन सरपंच सौ शर्मिला शाबुद्दीन टाकवडे त्यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून मिरवणूक सुरू करण्यात आली. या मिरवणुकीमध्ये विद्यालयाचे सर्व विद्यार्थी ढोल, ताशा, झांज पथक, लेझिम पथक व विविध वेशभूषा विद्यार्थी या स्वरूपात मोठ्या उत्साहात मिरवणुकीत सहभाग नोंदवला. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री व्ही एम पाटील, उपसरपंच श्री शक्ती पाटील, स्कूल कमिटीचे सदस्य मान्य श्री अविनाश पाटील, मान्य श्री सुनील बोरगावे, देणगीदार मान्य श्री अण्णासू पांदारे, शाबुद्दीन टाकवडे, मान्य श्री चंद्रकांत मोरे सर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मान्य श्री बाबासो सोडगे, सल्लागार समितीचे अध्यक्ष श्री राजेंद्र खोत, माजी उपसरपंच माननीय सौ रेश्मा चौधरी मॅडम, पोलीस पाटील माननीय सौ अनुराधा जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष मान्य श्री प्रमोद कांबळे, माजी सरपंच बाबासो हेरवाडे, डॉक्टर श्री कुमार पाटील कुमार पाटील, ग्रामपंचायत सदस्य आरिफ शेख, ॲडव्होकेट पूनम सासने, श्री आनंदा सासने, श्री रणजित पुजारी, पत्रकार श्री संजय गायकवाड, श्री पप्पू मुंगळे, श्री अमोल चौधरी, श्री आमिर खान शेख, श्री वैभव देसाई, श्री विवेक परीट, श्री विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री व्ही एम पाटील सर, पर्यवेक्षक श्री एस एस पाटील सर, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, गावातील माजी विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. मिरवणुकीत श्रावण पायी दिंडी सोहळा व श्रीकृष्ण भक्त मंडळ यांच्यामार्फत कोकम सरबत व विद्यालयातील उपशिक्षिका श्रीमती चव्हाण मॅडम यांच्याकडून खाऊ वाटण्यात आला. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.